ओम गंगणपतये नमः. नमस्कार, तुम्हाला अंगारकी चतुर्थीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो, अंगारकी चतुर्थीच्या योगावर या अंगारकी चतुर्थीच्या व्रत पूजनाबरोबरच आपण अंगारकी चतुर्थीची कहाणी ही अवश्य श्रवण केली पाहिजे. चला श्रवण करूया अंगारकी चतुर्थीची कहाणी. अवंती नगरीमध्ये क्षिप्रा नदीच्या तीरावर भारद्वाज मुनी राहत होते. त्यांनी कठोर तपश्चर्या केली होती. ते गणेशाचे निस्सीम भक्त होते. आश्रमात येणाऱ्या मुलांना ते गणेशाची आराधना शिकवत असत. त्यांना मूलबाळ नव्हतं. एके दिवशी भरद्वाज नदीमध्ये स्नान करून काठावर ध्यान करीत बसले. त्यावेळी नारदांची स्वारी तिथं आली. नारदांनी त्यांना ध्यानातून बाहेर काढले आणि म्हणाले, हे बघा, गणेशदेव तुम्हाला प्रसन्न झाले आहे. तुमच्यासमोर जे तान्हं बाळ आहे तो गणेशानंच तुम्हाला प्रसाद दिला आहे. भरद्वाज मुनींना आश्चर्य वाटलं. त्यांनी त्या मुलाला मांडीवर घेतलं. लाल लाल जणू अंगारच. ते म्हणाले, या बाळाचे नाव अंगारक पुत्र. मला भूमीनं दिला म्हणून याला भीम म्हणूया. मुनींनी त्या बाळाला आपल्या आश्रमात नेलं. मोठ्या प्रेमानं त्याचं लालनपालन केलं. लहानपणापासून त्याला वेदविद्या शिकवली. तो गणेशाची आराधना करू लागला. एके दिवशी तो आश्रमातून निघून गेला. त्याने नर्मदेची परिक्रमा केली. तेथील एका निवांत जागी त्याने गणेशाची कठोर आराधना केली. संकष्टी चतुर्थीच्या रात्री चंद्रोदयाच्या वेळी अंगारक गणपतीच्या ध्यानात मग्न झाला. त्याची कठोर साधना फळास आली. श्री गणेश प्रकट झाले. ते म्हणाले, वत्सा, तुझे कल्याण असो. तुला काय हवं आहे ते मागून घे. मला धन मान काहीच नको, कीर्ती नको. तुमच्या रूपात मला विलीन करा, मुक्त करा. बाळाची मागणी ऐकून श्री गणेश म्हणाले, तथास्तु अंगारका, तू भूमिपुत्र मंगळ आहेस. आज मंगळवार आहे, संकष्टी चतुर्थीही आहे. ही माझी आवडती तिथी आहे. आज तू माझ्याशी एकरूपता प्राप्त केलीस. तुझ्यामुळे मी मंगलमूर्ती झालो. आजच्या मंगळवारी संकष्टी चतुर्थीला अंगारकी चतुर्थी हे नाव दिलं जाईल. अशा या अंगारकी चतुर्थीचं व्रत करणाऱ्यांना एकवीस संकष्टी चतुर्थी केल्याचं पुण्य लाभतं. बाळ अंगारक गणेश मूर्तीत विलीन झाला. पुढं अंगारकी चतुर्थी व्रत सारेजण निष्ठेने करू लागले. त्यांना गणेश देवता प्रसन्न होऊ लागली. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. धन्यवाद.